माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार मंगळवेढा तालुक्यातील 85 वयापेक्षा जास्त व दिव्यांग अशा 163 मतदारांनी घरबसल्या मतदानाचा हक्क बजावला. 27 व 28 एप्रिल रोजी मंगळवेढा तालुक्यातील 41 गावांमध्ये गृहभेटीद्वारे मतदानाची प्रक्रिया राबवण्यात आली. यामध्ये 85पेक्षा जास्त वय असलेल्या 153 ज्येष्ठ नागरिक व 10 दिव्यांग मतदारांनी मतदान केले. मंगळवेढा तालुक्यात एकूण 171 जणांनी गृहभेटीद्वारे मतदान करण्यासाठी आपल्या BLO मार्फत फॉर्म नंबर 12 ड भरला होता. त्यात 160 मतदार 85 वयापेक्षा जास्त होते, तर 11 मतदार हे दिव्यांग होते. त्यापैकी 153 ज्येष्ठ नागरिक व 10 दिव्यांग या मतदारांनी अशा 163 जणांनी मतदान केले. गृहभेटीवेळी पथक 2 वेळा मतदारांच्या घरी जाऊन 8 मतदार गैरहजर असल्याचे निदर्शनास आले, त्यामुळे त्यांचे मतदान घेता आले नाही. ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग मतदारांचे गृहभेटीद्वारे मतदान घेण्यासाठी मंगळवेढा तालुक्यातील 8 पथके स्थापन करण्यात आली होती. यामध्ये एकूण 56 कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. यात पथक प्रमुख म्हणून नरळे, दुधाळ, डोरले, बाबर, मेटकेरी, पुजारी यांचा देखील सहभाग होता. ही प्रक्रिया सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन इतापे, तहसीलदार मदन जाधव, तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, गटविकास अधिकारी योगेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.